अंधेरी स्टेशनवर प्रवाशाचा जीव वाचला. मुंबई रेल्वे स्थानकातील सहाय्यक उपनिरीक्षक पहुप सिंग यांच्या सतर्कतेमुळे एका प्रवाशाचे प्राण वाचले. रविवारी अंधेरी रेल्वे स्थानकावर लोकशक्ती एक्सप्रेस गाडी सुरू असताना एक प्रवासी गाडीत चढण्याचा प्रयत्न करत होता. त्याचा पाय घसरला आणि तो गाडी आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये पडला. पहुप सिंग यांनी त्याला तातडीने बाहेर काढले आणि त्याचे प्राण वाचवले.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.